दहिगावमधील एका शेतकऱ्याची 35 लाखांची केळी भुईसपाट, सरकारकडे मदतीची याचना. शेवगाव तालुक्यामध्ये बुधवार आणि गुरुवार या दोन दिवशी सतत होत असलेल्या वादळी वारे व पावसामुळे तालुक्यातील दहिगाव गावामधील तरुण शेतकरी अरुण आसाराम मुंगसे गट नंबर 177-2 मधील केळीचे पीक भुईसपाट झाले आहे. सुमारे 35 लाख रुपयांच्या केळीच्या बागेचे नुकसान झाल्याचा अंदाज आहे. या झालेल्या नुकसानीमुळे परिसरातील शेतकऱ्यांमध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. तसेच मुंगसे कुटुंबावर अक्षरशः या दुःखद घटनेमुळे दुःखाचा डोंगर कोसळला आहे. अरुण मुंगसे या तरुण शेतकऱ्याने आपल्या शेतामध्ये 7 लाखाचे कर्ज काढून तसेच उच्च तंत्रज्ञानाचा वापर करून केळीची शेती उभी केली होती. केळीचे उत्पादन दर्जेदार आल्यामुळे हे कुटुंब आनंदात होते. अगदी सोलापूरमधील श्रीकृष्ण एक्सपोर्ट करणाऱ्या कंपनीने मुंगसे कुटुंबाला माल विकत घेण्याची हमीही दिली होती. परंतु बुधवारी झालेल्या वादळी पावसामुळे शेतामध्ये उभे असलेले केळीचे पीक काही क्षणात भुईसपाट झाले. आपल्यासमोर उभे असलेले पीक जमीनदोस्त झाल्यानंतर मुंगसे कुटुंब अक्षरशः टाहो फोडत होते. या नैसर्गिक आपत्तीतून आपल्याला सरकारकडून मोठ्या मदतीची गरज असल्याचेही मुंगसे कुटुंबाचे म्हणणे आहे. त्यानंतर शेवगाव पाथर्डीच्या आमदार मोनिका राजळे यांनी कृषी व महसूल अधिकाऱ्यांसह मुंगसे कुटुंबाची भेट घेतली व केळी पिकाच्या झालेल्या नुकसानीची पाहणी केली. अधिकाऱ्यांना तात्काळ पंचनामे करून वरिष्ठांना अहवाल पाठवण्याचेही सांगितले. त्यानंतर माजी आमदार चंद्रशेखर घुले यांनीही मुंगसे कुटुंबाची भेट घेतली व सरकारला मदतीला भाग पाडणार असे आश्वासन दिले.
फार कष्टाने केळी लावल्या होत्या. आम्हाला फार म्हणजे दुःख झालेलं आहे याच्यात. आता दुःख कसं सावरायचं आम्ही?
दहीगाव शिवारामध्ये आमची शेती होती. अरुण आसाराम मुंगसे MSc झाल्यानंतर फार स्वप्न घेऊन शेतीत उतरलो होतो. आई वडील अडाणी होते. MSc केलं होतं, फार कष्टातून उभा केलं होतं आम्हाला त्यांनी. हा एक्सपर्ट क्वालिटीचा माल तयार करताना अगदी नाही का मुलासारखा जीव लावला होता मी प्रत्येक झाडाला. फार फ्रूट केअर वगैरे सगळे मॅनेजमेंट केले, पण कालच्या पावसाने वादळाने असं काही क्षणात होत्याचं नव्हतं केलं की 2 मिनिटांमध्ये आमच्या पूर्ण बागेचं नेस्त नाबूद झाली. अक्षरशः झाडाकडे जर बघितलं ना तर माझ्या मुलाचा पाय मोडल्यासारखं मला वाटतं, ते इतकं हवार झालंय सगळं. शेती कशी करावी असा प्रश्न पडतो. शासनाची 2 रुपयाची काहीतरी मदत मिळते, लाखोचा खर्च झालेला असतो आणि 25 लाख रुपये मला मिळाले असते अशी बागेत परिस्थिती होती, पण आज 10,000 रुपये सुद्धा होणार नाही. आणि नुसतं स्वच्छ करायचं म्हणलं ना रान तरी सुद्धा मला जवळजवळ या ठिकाणी इथं आहे ना 50-60 हजार रुपये नुसता खर्च येईल. म्हणजे खरंच शिकलेल्या मुलांनी शेती करू नये का?
अशी शोकांतिका आहे का आपल्या देशाची? हा वाईट वाटतं की आपण MSc होऊन वडील सांगायचे बाबा 5 रुपयाची नोकरी कर पण शेतीत उतरू नको, तरी शेतीत उतरलो होतं की नाही काहीतरी एक स्वतःचं अस्तित्व शेतीतून करून दाखवेल. पण आज परिस्थिती नाही सर. ह्याच्यामध्ये शासनाने खरोखर मी हात जोडून विनंती करतो की जर तुम्हाला शिक्षित लोक तर शेतीमध्ये उतरवायचे असतील ना, माझ्यासारखे होत करून जर काही स्फुरण द्यायचं असेल ना, तर खरोखर एक भरीव मदतीची अपेक्षा आहे. मी हात जोडून मायबाप सरकारला विनंती करतो माझी की मी कधी एवढा लाचार नाही झालो. स्वाभिमानाने जगणारा एक सुशिक्षित शेतकरी म्हणून आजपर्यंत जगत आलो मी 5-6 वर्षामध्ये, पण कधी असं झालं नाही की चैनीच्या काही गोष्टी मी माझ्या लेकरा बाळांना घेऊ शकलो आणि आई वडिलांच्या डोळ्यावर समाधान पाहू शकलो. भाव असेल तर कधीतरी वादळाने अतिवृष्टीने नुकसान झालेलं आहे, कधी भाव असला तर माल नाही. अशा परिस्थितीमध्ये पूर्ण हे झालं. ज्यावेळेस माझ्याकडे माल असेल त्यावेळेस 3 रुपये किलोने मी केळी विकले. आज कुठेतरी 2 रुपये मिळतील अशी आशा होती, तर 2 मिनिटाच्या वाऱ्याने अक्षरशः चुरा करून टाकला. तर म्हणजे रडाव की बागेकडे बघाव की मुलांकडे बघाव की आई वडिलांकडे बघाव, अशी परिस्थिती झाली. काय करायला पाहिजे? माझी खरोखर विनंती आहे की शेतकरी सुशिक्षित जर शेतीत उतरायचा असला ना तर याला भक्कम आधाराच्या शिवाय हे अशक्य आहे या जगामध्ये. देशातलं कुठल्याही भागामध्ये ही गोष्ट अशक्य आहे की सक्षम आधार असल्याशिवाय शेतकरी जगू शकत नाही. क्षणार्धात होत्याचं नव्हतं झालं. आज पुढे माझ्या समोर इकडे मला बाग तयार करायची होती नवीन, पण आज एवढा खचलोय की असं वाटतं शेती विकावी आणि कुठेतरी एखादी टपरी टाकावी कशाची तरी किंवा फुटपाथवर काहीतरी विकत बसावं असं वाटायला लागलं. एवढी परिस्थिती आहे. 10 रुपये खर्चून जर 5 रुपये भरून हातात येत नसणार तर काय कशासाठी करायची ही शेती, कोणासाठी करायची? माझ्या लेकरा बाळांसाठी मी काय देऊ शकतो याच्यातून? काय भवितव्य आहे त्यांचं? काय आई वडिलांच्या आरोग्याचे उद्या प्रश्न उद्भवल्यानंतर कुठून देऊ? 7.5 लाख रुपये साहेब खर्च झाला होता CKCCचा लोन आहे माझ्यावर. घेऊ शकतो शासन माझी जबाबदारी? 7.5 लाख रुपये माझ्यावर CKCC loan काढलं होतं, मी सगळं इथं लावलं होतं, 1 रुपयाचा चहा पिलेलो नाही त्या पैशामध्ये. ते पैसे कोणी देणार आहे? कर्जमाफी माझी होणार आहे का? माझी एवढीच विनंती का कमीत कमी अशा आपत्तीग्रस्त शेतकऱ्याची तरी तुम्ही तात्काळ इमर्जन्सी मध्ये कर्जमाफी करा. काय परिस्थिती आहे तुम्ही येऊन बघा. मी कुठल्याही प्रतिनिधीला सांगेल शासनाच्या की तुम्ही येऊन पहा. एकही रुपये जर मला या बागेतून जर झाला ना तर मी अक्षरशः परत उभा राहील, परत उभा राहील.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.